समाजामध्ये एक शब्दाला वजन असणारी व्यक्ती.
हो, गणपती उत्तराभिमुख आहे, त्यामुळे तो खूप नवसाला पावतो. लोकांची अशी खूप श्रद्धा आहे. हा गणपती जेव्हा आपण पाहतो त्यावेळेला मोरगावच्या गणपतीचा भास होतो. त्यावेळेला पूर आला होता, तर त्या पूर आल्यानंतर मंदिर तीन दिवस पाण्यात होतो.
आता बदलत्या काळामध्ये वाडे वाडा संस्कृती लयाला चाललेली आहे. पुढची पिढीला किती रस आहे ही परंपरा पुढे नेण्यामध्ये? नमस्कार. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत Shrimant Bhausaheb Rangari गणपती ट्रस्ट आयोजित लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव या संवाद मालिकेचं यंदाचं तिसरं पर्व आहे. आजच्या भागात आपण भेटणार आहोत पुण्याच्या शनिवार पेठेतील गुपचूप गणपती या मंदिराचे परंपरागत जे सेवा करतायत त्या दीक्षित कुटुंबियांपैकी सौभाग्यवती जयश्री दीक्षित यांना.
नमस्कार.
आपल्या पूर्वजांनी झाडाचं महत्त्व ओळखलं होतं. खरं तर झाडाचा आणि आपला संबंध जन्मापासून मृत्यूपर्यंतचा. आमचे कवी मित्र आहेत मभा चव्हाण, त्यांनी फार सुंदर ओळी लिहिल्या आहेत. त्यांनी असं लिहिलेलं आहे, खरं म्हणजे आपण सगळ्यांनी आपल्या वंशासाठी फक्त झाडे लावावीत. आपण सगळ्यांनी आपल्या वंशासाठी फक्त झाडे लावावीत, कारण लेकी सुना मुले बाळे जेव्हा माघारी वळतात अशा वेळी चितेवरी फक्त झाडे जळतात. झाडांनी दिला रंग, रंग हिरवा जगाला, हिरवा जगाला आणि तुमच्या माझ्याही मनाला. झाडे गाणे म्हणतात, झाडे टाळ्या पिटतात, झाडे कोणाचेही पाय डोक्यावरती घेतात, सावलीचा आशीर्वाद कोणालाही वाटतात आणि जिव्हाळा बघून पाण्याकडे वळतात. झाडाखाली प्राप्त झाले होते गौतमाला ज्ञान आणि संन्याशाच्या बाळालाही आले होते आत्मभान. झाडे म्हणजे पहिल्या पावसाला धरणीने दिलेला हुंकार, निसर्गाचा चमत्कार, देवाजीचा साक्षात्कार, तसा झाडांचा आकार. म्हणून आपल्याकडे वृक्षपूजनाची परंपरा आहे. शमीसारखं एक झाड जे शस्त्रास्त्र धारण करण्याची ताकद ठेवणारा वृक्ष, आणि या शमीच्या सान्निध्यामध्ये प्रगट झालेले अनेक गणपती आहेत, त्याला शमी गणपती असं म्हटलेलं आहे. पुण्यामधल्या काही मोजक्या शमी गणपती मंदिरापैकी असणारं गुपचूप गणपती मंदिर. जयश्रीताई, तुमचं मनपूर्वक स्वागत. आम्हाला आपल्या प्रेक्षकांच्यासाठी तुम्ही जर सांगितलं सुरुवातीला की या मंदिराची पार्श्वभूमी काय आहे, त्याचा इतिहास काय आहे?
हे मंदिर जे आहे ते महाविष्णूंचे पणजोबा मोरेश्वर शास्त्री दीक्षित यांनी याची स्थापना केलेली आहे. ॲक्च्युली हे शनिवार पेठेत ते मंदिर आहे आणि मोरेश्वर शास्त्री दीक्षित आणि गुपचूप ते यांचं गुरु शिष्याचं नातं होतं.
बर.
तर त्यावेळे एक पूर्वीची पद्धत कशी होती, वाड्यात सगळे राहायचे. तर त्या वाडा पद्धतीमध्ये खूप एकमेकांच्या जवळ यायचे आणि मोरेश्वर शास्त्री जे दीक्षित होते ते पट्टीचे कीर्तनकार होते आणि अतिशय खूप म्हणजे संस्कृत भाषा वगैरे सगळ्याची त्यांची खूप छान होती आणि त्यांचं म्हणजे महत्त्व खूप होतं. तर ते कधीही जातीभेद वगैरे करायचे नाही. तर त्यांचं आणि त्या गुपचुपांचं गुरु शिष्याचं नातं होतं. तर त्यांनी ज्या वेळेला मोरेश्वर शास्त्रींनी मूर्ती बनवली त्यावेळेला मग त्यांचं असं झालं की अरे आपण ही इतकी सुंदर मूर्ती बनवलेली आहे, तर मग कुठे आपण याची स्थापना करूयात, काय करूयात, असं सहज त्या दोघांमध्ये विषय निघाला. तर मग गुपचूपांनी असं सांगितलं की ठीक आहे, अरे आपला वाडा असताना असं कशाला आपण करूयात, आपलं तसंही गुरुशिष्याचं नातं आहे आपलं, तर मग आपण इथेच त्याची स्थापना करूयात. अठराशे ब्याण्णव साली तिथे त्यांनी मग स्थापना केली मंदिराची. आणि तेव्हापासून मग ते म्हणाले आता ह्या मंदिराची जी स्थापना केलेली मी आहे तर याचा सगळा सेवा तूच कर इथून पुढे. म्हणून मग त्यांनी त्यावेळी तेव्हापासून मोरेश्वर शास्त्री दीक्षितांच्याकडे गुरुदक्षिणा म्हणून हे मंदिर दिलं आणि तेव्हापासून दीक्षित घराणं आजपर्यंत त्याची पूजा अर्चा सगळं कार्यक्रम, उत्सव, सणवार वगैरे इथे केले जातात.
वा. तुम्ही आत्ता मोरेश्वर शास्त्री दीक्षितांचा उल्लेख केलात. थोर कीर्तनकार, संस्कृतवरती प्रभुत्व, पंचक्रोशीमध्ये समाजामध्ये एक शब्दाला वजन असणारी व्यक्ती.
हो, संस्कृतचे पट्टीचे पंडित पण होते ते.
बरोबर. त्यांचा एक संदर्भ मला आठवतोय. प्लेगच्या काळामध्ये त्यांनी जोगेश्वरी देवीच्या समोर होम हवन देखील केलेलं होतं आणि ज्याच्यामध्ये मुस्लिम बांधव देखील सहभागी झाले होते.
जाती धर्माचं आमच्याकडे कधीच असं नव्हतं पहिल्यापासून. म्हणजे त्यांनीच ती प्रथा पाडली की सर्व धर्म समभाव, सगळे लोक अजूनही आज तागायतही येतात आणि म्हणजे असा कधी भेदभाव नसतो आमचा.
हो. वा. अठराशे ब्याण्णव साली हे गुपचूप गणपती मंदिर स्थापना झाली. काय सुंदर योग आहे बघा. ज्या Shrimant Bhausaheb Rangari गणपती ट्रस्टच्या उपक्रमामध्ये मी तुमची मुलाखत घेतोय त्या श्रीमंत भाऊसाहेबांनी देखील सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात अठराशे ब्याण्णव सालीच केली. त्याचं यंदाचं एकशे चौतीसावं वर्ष आहे.
हो.
मला तुमच्याकडनं ऐकायला आवडेल की या मंदिराची ठेवण कशी आहे, म्हणजे कशा पद्धतीचं बांधकाम आहे, याचं वर्णन तुम्ही आमच्या श्रोत्यांसाठी केलं तर आम्हाला आवडेल.
हो, मंदिराचं बांधकाम म्हणजे मंदिर जे आहे ते मंदिर पूर्ण दगडी बांधकाम आहे चिऱ्याचं. पुढे आहे तो लाकडी सभामंडप आहे आणि प्रदक्षिणेच्या वाटेला मागे शमीवृक्ष आहे.
हो.
म्हणजे मिस्टरांच्या आजीने पूर्वी लावलेला होता, त्याला शंभर वर्ष पूर् पूर्ण झाली. शेवटी तो हे असतो, मग त्यालाही वय असतं. मग नंतर आम्ही आत्ता नवीन लावलं तिथे.
बर.
आणि मागे शमीवृक्ष आणि गणपती उत्तराभिमुख आहे, त्यामुळे तर खूप नवसाला पावतो अशी खूप लोकांची श्रद्धा आहे.
हम्म.
त्यामुळे भक्तिभावाने कुठून कुठून लोक कायम येत असतात. अशी खूप लोकांची श्रद्धा आहे की तो उत्तराभिमुख आणि शमी वृक्ष असलेलं भा म्हणजे मंदिर खूप रेअर आहे असं.
आणि त्या मूर्तीचं जे मस्तक आहे ते मुकुट विरहित आहे, त्यामुळे असं प्रशस्त त्याचं रूप एकदम नजरेत भरतं.
हो. हो. म्हणजे हो.
आणि आणखीन काय वैशिष्ट्य आहे?
लोकांची अशी खूप श्रद्धा आहे की हा जो गणपती आहे, वरद गुपचूप गणपती जो आहे, तर त्यांचा असं बऱ्याचशा लोकांचं असं खूप साऱ्या म्हणजे पूर्वीच्या जुन्या म्हणा आता त्यांनी जे तयार केलेले आहेत त्या लोकांचं, की हा गणपती जेव्हा आपण पाहतो त्यावेळेला मोरगावच्या गणपतीचा भास होतो, असं खूप लोकांची श्रद्धा आहे. असं म्हणतात की इथे आलं की मोरगावच्या गणपतीला आल्याचा भास होतो.
या मंदिराची आणखीन काय वैशिष्ट्य आहे? सभागृहात काय काय गोष्टी लावलेल्या आहेत? कसं त्याचं आरेखन आहे, डिझाईन कसं आहे?
हां, मंदिरामध्ये तुम्ही आत प्रवेश केला की समोर पुढे अंग देवडी आहे. म्हणजे दोन पूर्वी दोन्ही बाजूला दगडाच्या अशा बसायला छोटे कट्टे असायचे ते आहेत. आणि आत आल्यानंतर अंगण आहे. मंदिराच्या आतमध्ये तुम्ही प्रवेश केलात की तिथे दोन बाजूला असे नागांची नागांचं मंडलच म्हणतात की तशी ती सुंदर अशी चित्र काढलेलं मातीच्याच असं ते काढलेलं पूर्वीपासूनच आहे.
हम्म.
जे आहे ते पूर्वीपासूनच्याच आहे आणि आम्ही त्याची अजून जपणूक करतो.
बरोबर.
आत सभामंडपामध्ये वरती सगळ्या हंड्या झुंबरं लावलेली आहेत, खांब आहेत. खांब म्हणजे ते इतके छान आहे, पूर्वीचं शिसव लाकूड.
हो.
म्हणजे ज्या वेळेला पूर आला होता तर त्या पूर आल्यानंतर मंदिर तीन दिवस पाण्यात होतो. म्हणजे माझे सासरे सांगायचे की तीन ट्रक चिखल काढला इथून मंदिरातून, पण ते खांब अजून जसेच्या तसे आहेत. आणि अजूनही आम्ही म्हणजे त्याला तेल वगैरे लावून हे करून पुढची पिढी सगळं म्हणजे ज्यांनी स्थापन केलं ते मोरेश्वर शास्त्री दीक्षित, त्याच्यानंतर त्यांचा मुलगा भालचंद्र दीक्षित, नंतर आता माझे सासरे, आत्ता चुलत सासरे आहेत दोघं जण, ते काका तेही करतात. सगळे आम्ही म्हणजे नावाला वेगळे आहोत पण एकत्रच आहोत वाड्यात.
बरोबर.
मग ते सगळे त्याच्यावर अगदी उत्सव वगैरे सगळं आनंदात आम्ही साजरा करत असतो. आणि मंदिराचं आजपर्यंत आम्ही सगळं व्यवस्थित जपत आलेलो आहे. म्हणजे तशा वस्तू पूर्वीसारख्या मिळत नाहीत म्हणून आम्ही ते खूप त्याची जपणूक करत त्या व्यवस्थित हंड्या झुंबरं वगैरे ठेवलेली आहेत तशीच.
हो.
आणि भिंतीवर दोन्ही बाजूला आता ते द्वारपाल असतात ते तिथे, पण हे इथे तिथे पण आहे तशी नक्षी केलेली, नागांची नक्षी दोन्ही बाजूला ते द्वारपाल आहेत. ते माझ्या मुलांनी चित्र काढलेलं आकाशाने.
गाभाऱ्यात गेल्यावर.
हां, मग गाभाऱ्यात आत जाताना दा दोन्ही बाजूला आणि उजव्या बाजूला भिंतीवर आहे आत. ते मिस्टरांचे काका आहेत, त्यांनी चार युगांची चित्र काढलेली.
बरं.
कृतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग अशी ती भिंतीवर लावलेली आहेत ती चित्र. आणि आहे ते मंदिरात लोक उत्साहाने येत असतात. भाद्रपद महिन्यामध्ये उत्सव असतो त्याचा. साधारण आपली श्रावण अमावस्या संपल्यानंतर प्रतिपदेपासून उत्सव सुरू होतो. चार दिवस उत्सव असतो. आणि ज्या दिवशी गणपती बसतात त्या दिवशी सकाळी कीर्तन असतं आणि साडेबाराला जन्मकाळ करतो.
जयश्रीताई, गुपचूप गणपती मंदिरामध्ये दर्शनासाठी अनेक दिग्गज येत होते असं आम्ही ऐकलंय. तुम्ही कोण कोण येत होतं आमच्या माहितीसाठी प्लीज सांगा ना.
या मंदिरामध्ये लोकमान्य टिळक, न ची केळकर, अण्णासाहेब पटवर्धन हे दिग्गज येऊन गेलेले आहेत. आणि ताई महाराज फटल्याच्या वेळेला त्या स्वतःही येऊन दर्शन घेऊन गेलेले आहेत. <clears throat> कीर्तन होतात, कीर्तनामध्ये राईलकर बुवा, औरंगाबादकर बुवा वगैरे असे, पोपरकर बुवा असे अनेक नामवंत कीर्तनकार येऊन गेलेले आहेत.
वा वा. मला मी एक संदर्भ वाचला होता की तिथे किराणा घराण्याचे महान गायक, मूळ पुरुषच ज्यांना म्हटलं जातं, उस्ताद अब्दुल करीम खां साहेब सुद्धा राहिलेले आहेत,
हो, गेले, गायन करून गेलेले आहेत.
आणखीन एक वैशिष्ट्य या मंदिराचं मी वाचलं होतं, दगडी उंदीर.
हो, दगडी उंदीर आहे तिथे बाहेर. तुम्ही आत म्हणजे प्रत्येक जसं ह्याचं वाहन असतं तसं त्याचं वाहन उंदीर आहे आणि तो दगडी तसाच्या तसा आहे तिथे.
आता बदलत्या काळामध्ये वाडे वाडा संस्कृती लयाला चाललेली आहे. मोठमोठे अपार्टमेंट होत आहेत. म्हणजे आधीच्या अपार्टमेंटसुद्धा रिडेव्हलपमेंटचं एक वेगळंच आता मोठं पेव फुटलेलं आहे पुण्यामध्ये.
हो.
तुम्ही गुपचूप गणपतीच्या आठवणी सांगताना मी एकदम मागे माझ्या बालपणामध्ये गेलो, कारण माझं सगळं बालपण शनिवार पेठेतच गेलेलं आहे. दोनशे चौऱ्याण्णव शनिवार पेठ.
त्या गणपतीच्या देवळात येणं, तिथं शिवणापाणी खेळणं, लपंडाव खेळणं असे भरपूर उद्योग आम्ही केलेले आहेत. चंदू दीक्षित सर प्रसिद्ध तबला ढोलक वादक आम्हाला परिचित आहेत. त्यामुळे अनेक कलाकार पण तिथे हां त्यांची हजेरी देवळामध्ये असते.
हं.
फार बरं वाटलं या सगळ्या आठवणी ऐकून.
हो.
पण आता बदलत्या काळामध्ये पुढची पिढीला किती रस आहे ही परंपरा पुढे नेण्यामध्ये?
आहे, हौसेने करतात. म्हणजे आता माझे अ, का मिस्टरांचे काका करतात, स्वानंद दीक्षित आणि अ, चंदू दीक्षित तुमच्या भाषेत. तर अ, ते अजून अ, म्हणजे आनंदाने करतात आणि पुढची माझी दोन्ही मुलं आहेत, आकाश आणि अनुज आणि आत्ता आलेली सूनबाई. सगळ्यांना तितकाच उत्साह आहे, सगळे आनंदाने करतात. म्हणजे आवड आहे आणि पुढच्याही पिढीला तितकीच आवड आहे, तेही करतात. मीही म्हणजे करत आले आत्तापर्यंत. अजून उत्साहाने करायची तयारी आहे.
वा.
मंदिराच्याच परिसरात आहे, देतोय बाप्पा आपल्याला शक्ती, करून घेतोय तो आपल्याला.
वा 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 वा. या विविध गणपती मंदिरामध्ये सेवा करणारी जी मंडळी आहेत, आता या खाजगी गणपती मंदिराच्या जयश्रीताईंशी आपण संवाद साधला. ज्या पद्धतीने गेल्या चार पाच पिढ्या दीक्षितांच्या सेवा करतायत गुपचूप गणपती मंदिरामध्ये, गुण्या गोविंदांनी एकत्र कुटुंब पद्धतीने नांदता आहेत. दोन हजार पंचवीस साली जेव्हा पुनर्विकासाचं पुण्यामध्ये फुटलेलं पेव आहे, त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती शनिवार पेठेमधला वाडा आणि मंदिर जतन करणारी एक मोठी परंपरा त्यांची पुढची पिढीसुद्धा जोपासण्यासाठी त्याच्यामध्ये रस घेते आहे. खूप मनापासनं श्रद्धेने भक्तीने काम करते आहे. हे ऐकून खूप आनंद वाटला. सार्वजनिक गणेशोत्सवाला अशीच धार्मिक आणि सांस्कृतिक जोड मिळाली की गणेशोत्सव अजून समृद्ध होणार आहे आणि खूप सुंदर होणार आहे, याची आपल्याला खात्री पटते, विश्वास वाटतो. Shrimant Bhausaheb Rangari ंच्या ट्रस्टच्या माध्यमातनं चालू असलेल्या या उपक्रमामध्ये जयश्रीताई तुम्ही आलात, आमच्याशी खूप मनापासून गप्पा मारल्यात, त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.